ठिकाणी आलेत. ही सगळी दृश्य आपल्याला बघायला मिळतात. एकीकडे इंडिया आघाडीचं आंदोलन तर दुसरीकडे शिवसेना उबाठाचं सुद्धा मुंबई.
म्हणजे गृहमंत्र्यांच्या आईच्या नावाने बाहेर चालतो, ही काय महाराष्ट्राला भूषणाव गोष्ट आहे का? आज महाराष्ट्राचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, पण यांना सत्तेचा माज चढलेला आहे. आमचं कोणीच काही वाकडं करू शकणार नाही. ही मस्ती या महाराष्ट्रातील जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमची मागणी आहे, या कलंकित मंत्र्यांना पायउतार केलं पाहिजे आणि सत्तेचा माज उतरवला पाहिजे.
बरं, ठीक आहे. हे सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत, आक्रमक झालेत. ज्या पद्धतीनं मंत्री जे आहेत ते कलंकित आहेत किंवा त्यांच्यावर वेगवेगळे आरोप होत आहेत. कृषी मंत्र्यांवरती आरोप झाले, त्यांचं पद गेलं, त्याच्यासोबत भरत गोगावलेंवरती अघोरी विद्या आणल्याचा आरोप जो आहे तो करण्यात आला. असे अनेक वेगवेगळे मंत्री जे आहेत, गिरीश महाजन यांच्यावरती हनी ट्रॅपचे आरोप केले जात आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती संजय शिरसाटांची पैशाची बॅग जी आहे ती बॅग असेल, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत या गोष्टींमुळं मंत्र्यांवरती आक्षेप घेण्यात आलेले होते. आता या मंत्र्यांचे राजीनामे घ्यावेत अशा मागणीसाठी हे आंदोलन सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन अन्साटेसह वैभव सोनवणे, news18 lokmat, Pune.
एकीकडे दिल्लीमध्ये इंडिया आघाडीचं आंदोलन तर महाराष्ट्रात सुद्धा अनेक ठिकाणी आंदोलनं सुरू झालेली आहेत. मुंबई असेल, पुण्यातली आपण काही दृश्य बघितली. दरम्यान राहुल गांधींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, अनेक खासदारांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. नवी दिल्लीमधून आपण ही थेट दृश्य बघतो. इंडिया आघाडीच्या मोर्चातून राहुल गांधी यांना ताब्यात घेण्यात आले. राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंच्या नेतृत्वात हा खरं तर मोर्चा पार पडत होता आणि या दरम्यान राहुल गांधींसह काही खासदारांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलंय. महाराष्ट्रातून शरद पवार असतील, सुप्रिया सुळे असतील, हे सुद्धा आपण या मोर्चात सहभागी झाल्याचं बघितलं, त्यांच्या प्रतिक्रिया आपण बघितल्या. मतचोरी संदर्भात अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले होते.
इतरही नेत्यांना ताब्यात घेण्यात आले आहे. महत्त्वाचं म्हणजे आता मार्च संपलेला आहे आणि समोर जर बघितलं तर खासदार जे आहे ते संसदेकडे परतलेले आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं सगळ्या पार्श्वभूमीवरती अत्यंत महत्त्वाचं आहे की आता सर्व जे खासदार आहेत ते निवडणूक आयोगाकडे रवाना झालेले आहेत. त्यापैकी बहुतांश खासदारांना साधारणतः जयराम रमेश यांनी स्पष्ट म्हटलं होतं की आमच्या प्रत्येक 300 खासदारांना बसण्याची संधी द्यावी आणि तिथे चर्चा करावी, तो मार्ग त्यांनी नाकारला आणि 30 खासदारांना येण्याची परवानगी दिली होती. त्यामुळे विरोधी दलाचे पक्षाचे जे खासदार आहेत ते नाराज झालेले आहेत. त्यांनी म्हटलंय की फक्त 30 लोकांना का प्रतिनिधित्व देण्यात आलेलं आहे, इतरही लोकांना प्रतिनिधित्व द्यावं, आम्ही देखील खासदार आहोत. त्यामुळे साधारणतः 300 खासदारांनी जो विरोध मार्च केला त्यानंतर काही जे खासदार पुढे आले त्या सगळ्या खासदारांना घेऊन दिल्ली पोलीस जे आहेत ते काय पार्लमेंट स्ट्रीटला गेले आहे, काही खासदार केंद्रीय निवडणूक आयोगाकडे पोहोचतात का हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. स्टुडिओ.
तर आपण बघतो एकीकडे शिवसेना उबाठाचं आंदोलन तर दुसरीकडे इंडिया आघाडीचं आंदोलन आपल्याला बघायला मिळालं. मोठ्या प्रमाणात 300 खासदारांनी यामध्ये सहभाग घेतला, काही खासदारांना सध्या ताब्यात घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
तरी जी पहिली आपण दृश्य बघतो ती शिवसेना उबाठाचं आंदोलन पार पडलेलं आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आज जनाक्रोश आंदोलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये महायुती सरकारमधील भ्रष्टाचाराचे आरोप असलेले आणि वादग्रस्त मंत्री तसंच आमदारांची हकालपट्टी करावी यासाठी, या प्रमुख मागणीसाठी या आंदोलन आज केलं जात आहे. जे कलंकित मंत्री आहेत त्या आमदारांवरती कारवाई करावी असा सरकारवरती दबाव आणण्यासाठीचा हा मोर्चा महाराष्ट्रात एकीकडे, तर दुसरीकडे आपण दिल्लीतली दृश्य, मतचोरी संदर्भात मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात आला, जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलिसांकडून मोर्चाला परवानगी नव्हती, मोर्चा अडवण्यात आला, मात्र आहे त्या ठिकाणीच ठिय्या देत इंडिया आघाडीने आंदोलन केलं. मात्र यानंतर काही खासदारांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. 30 जणांच्या शिष्टमंडळाला भेटण्याची परवानगी देण्यात आली. त्यामुळे एकीकडे दिल्लीमध्ये मोठ्या घडामोडी आणि महाराष्ट्रात सुद्धा अनेक ठिकाणी या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. राज्यभरात शिवसेना उबाठाचं हे आंदोलन पार पडत आहे. तर सुस्मिता वधाणे आमच्या प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे जाऊया. सुस्मिता, मुंबईमध्ये सध्या काय परिस्थिती दिसते? एकीकडे दिल्लीतलं इंडिया आघाडीचं आंदोलन आणि इकडे मुंबईमध्ये सुद्धा शिवसेना उबाठाचं आंदोलन बघायला मिळत आहे. तर सुस्मितांच्याशी पुन्हा एकदा आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करूया. मात्र आपण जी दृश्य बघतोय ती मुंबईमधली, मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आज जन आक्रोश आंदोलन केलं जात आहे. पुन्हा एकदा जाऊया आमच्या प्रतिनिधी सुस्मिता सध्या आपल्यासोबत आहेत. सुस्मिता, आपण बघितलं दिल्लीमध्ये तर मोठं आंदोलन पार पडलंय, दरम्यान महाराष्ट्रात सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्याकडून सुद्धा आज आंदोलन केलं जात आहे.
खरं तर सगळ्याच कलंकित मंत्र्यांसाठी आज शिवसेनेचे शिवसैनिक दादर शिवाजी पार्कमध्ये आक्रमक झालेले दिसत आहेत. तर काही ठिकाणी जर आपण बघितलं तर थेट रम्मीचा डाव हा खेळला जातो आहे. महिलांना सुद्धा यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला आहे. ओम भट स्वाहा म्हणत अनेक मंत्र्यांचा राजीनामा मागितला जात आहे. अगदी नेत्यांना कशा पद्धतीने सरकार पाठराखण करतंय, मंत्र्यांची पाठराखण करतंय, अशा पद्धतीची ही चित्र आपल्याला पाहायला मिळतात. ताई, काय सांगाल, इतक्या मोठ्या संख्येने शिवसैनिक आज या सगळ्यांची हकालपट्टी मागतायत?
सगळ्यांचे ह्या लोकांनी हा बाजार मांडलेला आहे, पैशांचा बाजार मांडलेला आहे. हे लोक फक्त लालच दाखवतात, इलेक्शन आलं ना की लालच दाखवतात. हा महिलांना जो पैसा देतात हा पण आमच्याकडनंच वसूल केलेला पैसा आहे. आज महिलांना 1500 रुपये देत आहेत, पण आज सगळी महागाई वाढवलेली आहे. त्या महागाईकडे कोण लक्ष देणार? आम्हाला महागाई नको, आम्हाला आमचं सरकार पाहिजे.
पण बघा, अशी ही बनवा बनवी चित्रपटाचा हा बॅनर आपल्याला इकडे पाहायला मिळतोय. एकीकडे रमीचा डाव सुरू आहे, दुसरीकडे या कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी कधी होणार अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जातोय. काय सांगाल, पत्त्यांचा डाव, कोकाट्यांवरती कारवाई होणं अपेक्षित आहे?
कृषी मंत्री विधान भवनात पत्त्यांनी खेळतो, पत्त्या जुगार खेळतो आणि आता त्याला हकालपट्टी करायची सोडून त्याला आता क्रीडा खातं दिलंय. आता हा गेम अधिकृत करावा अशी आमची विनंती. आणि Devendra fadnavis यांना जरा जरी काय असेल या महाराष्ट्राचं तर या भ्रष्ट आणि नालायक मंत्र्यांना मंत्रिमंडळात न ठेवता यांना हाकलून दिलं पाहिजे. असे आज महाराष्ट्राची संस्कृती, मराठी माणसाची आज संस्कृती काय आहे आणि त्या संस्कृतीला या लोकांनी काळीमा फासलेला आहे. ईव्हीएमच्या जोरावरती मतं चोरी करून निवडून आलेले हे मंत्री, या मंत्र्यांना घरी बसवा. आज पर देशामध्ये, राज्यामध्ये
अजूनही अनेक शिवसैनिक या ठिकाणी येणार आहेत. Uddhav Thackeray सुद्धा सहभागी होणार आहेत. ज्या पद्धतीनं या कलंकित मंत्र्यांवरती कारवाई होणं अपेक्षित होतं, का उशीर केला जातोय?
बघा, यांना सत्तेमध्ये राहण्याचा अधिकार नाही आहे. महाराष्ट्राची संस्कृती बदनाम करण्याचं काम या लोकांनी केलं आहे, त्याच्यामुळे लोकांमध्ये आक्रोश आहे आणि तोच इथे व्यक्त होताना दिसतोय.
नाही, दिल्लीमध्ये राहुल गांधी आणि खासदारांना ताब्यात घेतलं, ते आता थंड झालं थोडं, पण आता मुंबई,
आज उद्धव साहेबांची भूमिका अतिशय महत्वाची आहे. दिल्लीतही अशाच पद्धतीने आक्रमक
एकमेव उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत की सुरुवातीपासून या अशा लोकांच्या विरोधात लढतायत, त्यांना यश मिळो अशी आमची प्रार्थना आहे.
पुणे, कोल्हापूर या ठिकाणी उबाठाचं आंदोलन सुरू आहे.
कशा पद्धतीनं या ज्या बॅगांमधनं पैसे आपण बघितलेले किंवा जे व्हिडिओ व्हायरल झाले,
हे भ्रष्ट मंत्री आहे, भ्रष्ट मंत्र्यांनी आमचा लोकांचा पैसा काढलाय. ते भ्रष्ट आहेत, चोर आहेत, लोकांच्या पैशावरती मजा करतायत ते.
आज साधारणपणे किती शिवसैनिक एकवटलेत?
या ठिकाणी हजारो शिवसैनिक एकवटले आहेत आणि या भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात इकडे एकवटले आहेत आणि उद्धव साहेबांना बळ देण्यासाठी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे सगळे शिवसैनिक उभे आहेत. हे भ्रष्ट मंत्री आहेत, हे डान्स बार चालवत आहेत, रमी खेळत आहेत, पैशाची उधळण करत आहेत, बॅगा भरून आपल्या घरात बसलेले आहेत. अशा भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात आम्ही आहोत आणि यांचा राजीनामा घेण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत.
खरं तर आपण बघतोय संपूर्ण दादर शिवाजी पार्क परिसरामध्ये जर आपण बघितलं सगळीकडनं ही लोक एकत्र आलेली आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने सरकारने या भ्रष्ट मंत्र्यांवरती कारवाई करावी, त्यांची हकालपट्टी व्हावी अशा पद्धतीची मागणी करण्यात आलेली आहे. समोर जो स्टेज बनवला आहे या स्टेजवरनच Uddhav Thackeray हे सगळ्यांना संबोधित करणार आहेत आणि ज्या पद्धतीने लोकभावना आहेत त्या कुठेतरी पुन्हा एकदा प्रकर्षानं जाणवत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काही वेळातच आपण बघितलं तर स्वतः Uddhav Thackeray असतील, आदित्य ठाकरे हे सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत.
तर आगळं वेगळं दृश्य खरं तर बघायला मिळतंय. पत्त्यांचा डाव तिकडे दिसतोय, त्यानंतर जे काही पूजापाठ करताना सुद्धा आपल्याला काही बघायला मिळत आहेत, घोषणाबाजी करताना बघायला मिळत आहेत.
तर आपण सध्या ही तीन दृश्य बघतो. एकीकडे नवी दिल्लीची दृश्य, इंडिया आघाडीचं आंदोलन, दुसरीकडे शिवसेना उबाठाचं आंदोलन मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये सुद्धा शिवसेनेचं हे आंदोलन मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. महायुती सरकारमधील भ्रष्टाचाराचे आरोप असलेले आणि वादग्रस्त मंत्री तसंच आमदारांची हकालपट्टी करावी प्रमुख मागणी केली जाते. काही वेळामध्ये uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे सुद्धा या मोर्चामध्ये
सोडा आणि काहीही करा, या पद्धतीचं यांचं जे चाललेलं आहे, गेल्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की यांना आम्ही समज दिलेली आहे, लास्टची वॉर्निंग दिली आहे. याचा अर्थ तुम्हाला त्या मंत्र्यांना काढायचं नाही. लोकांचे प्रश्न हे तुम्ही गांभीर्याने घेत नाहीत. लोकांकडे पैसे नाहीत, पण तुमच्या बॅगेमध्ये एवढे पैसे आहेत, ह्याच्यावरती आमचा आक्षेप आहे.
नक्कीच काय सांगाल, आज आंदोलन करतायत राज्यभरात, आज जिल्हाधिकाऱ्यासमोर तुम्ही आंदोलन करणार आहात, करत आहात, आज दादर येथे आंदोलन करतात, मोठ्या संख्येने शिवसैनिक जे आहे ते दादर येथे उपस्थित झालेले, काय सांगाल?
खरं म्हणजे आपण जी ह्या ठिकाणी गर्दी पाहत असाल, हे गर्दी मूर्तिमंत रूप आहे हे सांगण्याचं की लोकांमध्ये प्रचंड आक्रोश आहे, प्रचंड.
तर आपण दृश्यांमध्ये बघतो आंदोलनाच्या स्थळी uddhav Thackeray आता दाखल झालेले आहेत. आज राज्यभरात अनेक ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जनाक्रोश आंदोलन केलं जाते. त्यामध्ये आता uddhav Thackeray सुद्धा आलेले आपल्याला आंदोलनात आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत.
हिंदुस्थान हिंदू, हिंदू धर्म रक्षक, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचबरोबर युवा सेना अध्यक्ष शिवसेना नेते आदरणीय आदित्यजी ठाकरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी काही ठराविक घोषणा देतो. थोडं जर फ्लेक्स आहे ते एक तर उंच पकडा, नाही तर खाली थोडेसे. अरे या भ्रष्टाचारी मंत्र्यांचं करायचं काय?
तर या जनाक्रोश मोर्चामध्ये uddhav Thackeray सुद्धा आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत.
या रमी बहादर मंत्र्याचं करायचं काय?
महायुती सरकारमधील भ्रष्टाचाराचे आरोप असलेले आणि वादग्रस्त मंत्र्यांची हकालपट्टी करावी अशी प्रमुख मागणी केली जाते.
या डान्सबार मंत्र्याचं करायचं काय? या भ्रष्टाचारी मंत्र्यांचं करायचं काय?
आपण काही वेळापूर्वी बघितलं कोल्हापूर असेल, पुणे असेल, मुंबई अनेक ठिकाणी आंदोलन सुरू आहे.
या हनी ट्रॅप मंत्र्यांचं करायचं काय?
प्रत्येक जिल्ह्यात हे आंदोलन सुरू आहे आणि कलंकित मंत्री आणि आमदारांवरती कारवाई करावी अशी मागणी केली जाते.
या मुरदाड मंत्र्यांचं करायचं काय?
तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आज जनाक्रोश मोर्चा आज सुरू आहे आणि या मोर्चामध्ये आंदोलनामध्ये uddhav Thackeray सुद्धा दाखल झालेले आहेत.
आज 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 संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबई सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या भ्रष्टाचारी आणि कलंकित मंत्र्यांची हकालपट्टी करा ही मागणी घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब
सरकारमधील भ्रष्टाचाराचे आरोप असलेले आणि तसंच वादग्रस्त मंत्री आणि आमदारांची हकालपट्टी करावी अशी मागणी केली जाते. जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राज्य सरकार विरोधात हे आंदोलन, वादग्रस्त मंत्री असतील, आमदारांवरती कारवाई करावी अशी मागणी केली जाते. कलंकित मंत्र्यांविरोधात हे आंदोलन केलं जात आहे आणि या आंदोलनामध्ये uddhav Thackeray सुद्धा सहभागी झाले. दादरमधल्या आंदोलनामध्ये uddhav Thackeray आता दाखल झालेले आहेत. शिवसेना उबाठाचं सरकार विरोधातले आंदोलन, राज्यभरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनेक ठिकाणी आंदोलनं केली जात आहेत.
भगिनींनो आणि मातांनो, आज संपूर्ण.